बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. शहरातील गरजू व गरीब विद्यार्थ्यांना लोकप्रिय आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, युवा नेते सागर गावित यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी मित्रांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. पिंपळनेर येथील जिल्हा परिषद शाळा पांथळ व जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा इंदिरानगर, रोशननगर, आदनीनगर, संजयनगर या ठिकाणी वाटप करण्यात आले. गावात उर्वरित ठिकाणी हे वाटप करण्यात येतील. सदर वह्या वाटप प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख बबलू चौधरी, गुड्डू सूर्यवंशी यांच्यासह जिल्हा परिषद शिक्षिका Sonawane madam, Biraris madam, Pawar madam व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने व साक्री तालुक्याच्या लाडक्या कार्यसम्राट आमदार माननीय सौ मंजुळाताई गावित यांच्या मार्गदर्शनाने व आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीरामजी गावित यांच्या मार्गदर्शनाने व जिल्हाध्यक्ष युवा सेना सागरदादा गावित यांच्या सौजन्याने पिंपळनेर येथील इंदिरानगर, रोशननगर, मदनीनगर व संजयनगर येथील गरजू विद्यार्थ्यांना शिवसेने शिवसेना व युवा सेना पिंपळनेर यांच्यातर्फे वह्या वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. तर या कार्यक्रमाच्या वेळेस संपूर्ण पिंपळनेर शहरातील व साक्री तालुक्यातील युवा सेना, शिवसेना, महिला सेना आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून रोशननगर या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. या वह्या वाटपाचा उद्देश एवढाच, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानेच म- श्रीमती मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित आणि सागरदादा गावित यांच्या सौजन्याने आपले पिंपळनेर शहरातील सर्व शिवसैनिक, युवा सेना, महिला आघाडीच्या पदाधिकारी प्रशांत बबलू चौधरी, दादासाहेब ताईसाहेब सुरेखा सूर्यवंशी, ताईसाहेब संगीता बच्छाव, दादासाहेब गुड्डू सूर्यवंशी, दादासाहेब बबलू शेख, दादासाहेब चंदू गवांदे, दादासाहेब विष्णू पवार, भाऊसाहेब सूर्यवंशी, दादासाहेब विकी वाघ, दादासाहेब अमित सूर्यवंशी यांच्या सर्व शिवसैनिक, युवा सेना व महिला आघाडी यांच्या वतीने आपल्याकडे आज वह्या वाटपाचा कार्यक्रम केला जात आहे. आणि मी तुमची म्हणजे आधी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आमच्या कन्या शाळेच्या वतीने आणि अशीच आम्हाला म्हणजे सहकार्य करत राहावं. आणि एक सगळ्यांना विनंती करते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना की आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी तुम्ही सुद्धा हातभार लावला. आमच्याकडे सगळं फ्री शिक्षण असतं, शासनाकडून दोन गणवेश, बूट, सॉक्स, पुस्तकं फ्री असतात, कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही आणि शिक्षण सुद्धा चांगल्या दर्जाचं दिलं जातं. तुम्ही आमच्या मुली सुद्धा बघू शकता, तुम्ही वर्गात येऊन पाहू शकतात की आमच्या विद्यार्थिनी कशा आहेत. आमची जी इयत्ता चौथीची बॅच गेली ती सुद्धा आम्ही निपुण वर्ग घोषित केलेला होता. निपुण वर्ग म्हणजे त्या वर्गाच्या सर्व विद्यार्थिनींना लिहिता वाचता येतं. मग आम्हाला आम्ही तो वर्ग घोषित केलेला होता आणि म्हणून आम्ही त्या दिवशी त्या विद्यार्थिनी मुरलीधर मंदिरामध्ये नेल्या होत्या.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने व साक्री तालुक्याच्या कार्यसम्राट आमदार माननीय सौ मंजुळाताई गावित यांच्या निदर्शनाने व आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीरामजी गावित यांच्या सौजन्याने व साक्री धुळे जिल्हा युवा सेना अध्यक्ष माननीय श्री सागरदादा गावित यांच्या सौजन्याने आज पिंपळनेर येथील जिल्हा परिषद पांतळ शाळेत आम्ही लहान मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. या वह्या वाटपाचा कार्यक्रमाचा हेतू म्हणजे गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणात काही अडचण न यावी या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. यात पिंपळनेर व साक्री तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी चे सर्व आम्ही कार्यकर्ते पिंपळनेर या परिसरामधून एक एकरूपतेने या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि आमच्या ज्या सोनवणे मॅडम आहेत यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य लाभलं. धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.